Happy women's day. आज सकाळपासून प्रत्येकजण तुला विश करत असेल ना? तू एक अशी, तू एक तशी, तुझी वेगवेगळी रूपांतरं, तुझी तुझ्यासोबतची नाती, अजून असं बरंच काही की तू छान आहेस, तू खूप सुंदर आहेस, तू माया आहेस, तू सुखाची छाया आहेस, तू लढीवाळ आहेस आणि वेळप्रसंगी तू कर्दन काळही आहेस. आज सगळीकडे फक्त तूच असशील. प्रत्येक मेसेजमध्ये, प्रत्येक पोस्टमध्ये, प्रत्येकाच्या शुभेच्छा आणि प्रत्येकाच्या रेफरन्समध्ये. अगदी गुगल देखील फक्त तुझ्यासाठी म्हणून आज स्वतःच्या नावाचा आकार आणि रंगही बदलेल. पण मी पण मी मात्र तुझ्यासाठी यातलं काहीच करणार नाही. तुला शुभेच्छा देणार नाही की तुझी महती जगाच्या दिशेने तोंड करून पुन्हा फिरून तुलाच सांगणार नाही. मला खरं तर याची गरजच वाटत नाही. आठ मार्च हा जगमान्य वुमन्स डे असं कोणीतरी जाहीर केला म्हणून आजच्या दिवसापुरतंच तुला महत्त्व द्यायचं किंवा आजच्या दिवसापुरतं तुझं महत्त्व मान्य करायचं असं कोणी सांगितलंय? तू तुझ्यासारखी फक्त एकच आहेस हे सिद्ध करायला आठ मार्च हा एकच दिवस का ठेवायचा? मी तर सपशेल विरोधात आहे आठ मार्चच्या, कारण माझ्यासाठी तू कालही स्पेशल होतीस, आजही आहेस आणि नेहमीच राहशील. तू स्पेशल आहेस ते तुझ्या दिसण्यामुळे किंवा तुझ्या अंगभूत गुणांमुळे असं मला अजिबात वाटत नाही. तू स्पेशल आहेस ते तुझ्या अस्तित्वामुळे. नुसता विचार कर, तू नसतीस तर काय झालं असतं? हां, आता हे मनुष्यजातीचा जन्म वगैरे वैज्ञानिक कारणं मला नको सांगूस प्लीज. तसे तर बरेचसे एकपेशी जीव जन्म घेतातच की, आणि तसंही माणूस खूप डोकेबाज आहे. क्लोनिंगसारख्या तंत्रज्ञानाने त्याने ते सिद्ध देखील केलंय. माझा मुद्दा थोडा वेगळा आहे. तू जी आहेस, जशी आहेस तशी नसतीस तर? बघ जरा विचार करून. हम्म, नाही समजत? चल मी सांगतो तुझी तुला माझ्या नजरेतून, एका पुरुषाच्या नजरेतून. तू नसतीस तर माझे जगणं खरंच असह्य झालं असतं. तू नसतीस तर स्वतःला सिद्ध करण्याची कधी इच्छाच वाटली नसती.
तू नसतीस तर मी माझा पुरुषार्थ कुणाला दाखवला असता? तू नसतीस तर धकाधकीच्या आयुष्याला देखणी किनार लाभली नसते. तू नसतीस तर कुणासाठीही म्हणून मी काहीच विशेष केलं नसतं. तू नसतीस तर असावं कोणीतरी आपलंही असं का बरं वाटलं असतं? तू नसतीस तर मी त्रागा कुणासाठी केला असता? तू नसतीस तर मी माझं मला कुठे कुठे म्हणून आवरला असता? तू नसतीस तर खरं सांगतो, माझ्यासाठी काहीच गरजेचं नसतं. तू नसतीस तर माझं आयुष्य न जगताच संपलं असतं. हम्म, तू खरंच तू खरंच माझ्यासाठी ना अशीच आहेस. तू, तुझी ग्रेस, तुझा चाम, तुझा स्पर्श, तुझी गरज. मी माझा मोठेपणा तुझ्यासमोर कितीही हिरिरीने मांडायचा प्रयत्न केला ना, तरी एक गोष्ट मात्र अगदी खरी आहे की मला पदोपदी तुझीच गरज आहे आणि ही गरज माझ्यासारख्या प्रत्येकाची आहे. तू ना तू ना जशी आहेस तशीच राहा, अजिबात बदलू नकोस. स्वतःची काळजी घे, नेहमी आनंदात राहा, हस, खेळ, गप्पा, गाणी म्हण आणि कधी काहीही गरज भासली तर बिनदिक्कत आमच्याकडे हक्काने ये, कारण आमचं सगळं तुझ्यावरच तर अवलंबून आहे. We really like you, rather we live you. तुझ्या प्रत्येक रूपाचा चाहता तुझाच the Amol Parab.